नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र दैनिक महाराष्ट्र न्यूजचा जे आहे तेच. जे आहे तेच या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत. एकूणच आपण पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि अर्थातच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा या निवडणुका जाहीर झाला असल्यामुळे आपण वेगवेगळ्या नगरपालिकांचा आपण धांडोळा घेणार आहोत. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण वाई नगरपालिका या संदर्भात काय एकूण वातावरण आहे, नगराध्यक्षपदाकरता कोण इच्छुक आहेत या संदर्भामध्ये आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. वाई खरं तर अतिशय संवेदनशील असं गाव आहे. एकीकडे पुण्याचा थोडाफार इम्पॅक्ट असणारं बुद्धिमंतांचं असं गाव, जिथे विश्वकोश आणि धर्मकोश यासारखे मोठ्या महत्त्वाच्या संस्था ज्या भारतीय पातळीवर ज्यांचं ओळख आहे अशा पद्धतीच्या संस्था आहेत. आणि एकूणच वाईचं राजकारण आणि त्यामधून वाईच्या राजकारणातून जे निर्माण झालेले नेते आहेत, खूप मोठी परंपरा आहे. म्हणजे प्रतापराव भोसले, लक्ष्मणराव पाटील, तात्या ज्यांना आपण म्हणायचो, भाऊ म्हणायचो प्रतापराव भोसले यांना, तर अशा मंडळींनी हे राजकारण अधिक समृद्ध केलं. त्यापूर्वी किसनराव वीर म्हणजे आबा यांचं पण राजकारण इथल्या लोकांनी पाहिलेलं आहे. तेव्हा साहजिकच एक मोठी परंपरा. याशिवाय अनेक मंडळी आहेत. मात्र नगरपालिकेचं आता जे बिगुल वाजलेलं आहे त्यामध्ये नक्की आता काय होणार असा विषय आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी जे इच्छुक आहेत आपण थेट त्यांच्यापाशी जाऊया, म्हणजे त्या नावांपाशी जाऊया. नारायणराव जाधव हे नगराध्यक्ष पदाकरता इच्छुक आहेत आणि त्यांना नगरपालिकेचा अनुभव आहे, साहजिकच त्यांची इच्छा आहे. मात्र मकरंद आबा म्हणजेच मकरंद पाटील हे सध्या कॅबिनेट मंत्री आहेत आणि वाईच्या राजकारणावर त्यांची पूर्णपणे पकड आहे. त्यांचे बंधू नितीन पाटील काका हे राज्यसभेचे सदस्य आहेत, खासदार आहेत. त्यामुळे साहजिकच या दोघांची आणि थोडक्यात पाटील कुटुंबियांची वाईच्या राजकारणावर जबरदस्त पकड आहे. त्यामुळे साहजिकच त्यांच्या मनातला जो नगराध्यक्ष असेल तोच निवडला जाणार यामध्ये शंका नाही. त्यांच्या मनामध्ये कोण आहे तर एकूण 4 नावं सध्या तरी दिसतात. त्यामधलं आपण जसं म्हणलं पहिलं नारायण जाधव यांचं नाव आहे. दुसरं नाव जे आहे ते नितीन कदम, प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम यांचं नाव आहे, ज्यांना खरं तर एका अर्थाने कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, मात्र सामाजिक काम, अनेक उपक्रम त्यांनी केलेले आहेत विद्यार्थ्यांमध्ये. आणि जेन झी हे जे आता तरुणाई युवा पिढी आहे, तर या युवा पिढीमध्ये अत्यंत लोकप्रिय असणारे आणि एक स्वच्छ चारित्र्यवान, कुठलाही जसं आत्ता म्हटलं राजकीय परिप्रेक्ष्य नसणारे असं ते उमेदवार आहेत आणि साहजिकच घराघरांमध्ये ते पोचले आहेत त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांमुळे. तिसरे जे आहेत ते आहेत अनिल सावंत हे आहेत आणि ते काही काळ नगराध्यक्ष होते, राजकारणाशी निगडीत आहेत, आबांच्या जवळचे आहेत असं सांगत असले तरी एकूणच आबांच्या जवळचे सगळेच असतात. त्यामुळे नितीन सावंत हे सुद्धा त्याच्या म्हणजे आबांकडून तिकीट मिळावं, थोडक्यात राष्ट्रवादीकडून तिकीट मिळावं, शरद अजित पवार यांची जी राष्ट्रवादी आहे त्यामधून आपल्याला उमेदवारी मिळावी याकरताही खटपट करतायत. याशिवाय विजय ढेकाणे हे जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असू शकतात असा एकूण एक विषय आहे. याशिवाय एक अजून महत्त्वाचं नाव आहे ते भारत खामकर यांचं आहे, जे आबांकडून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाकडून इच्छुक आहेत आणि खऱ्या अर्थाने आबांचे मकरंद पाटील यांचे अतिशय जवळचे, मंत्र्यांचे अतिशय जवळचे असंही म्हणलं, कारण अनेक वर्षांपासून त्यांचा नगरपालिकेचा जो त्यांचं जाणं येणं आणि अर्थातच नगरसेवक म्हणून त्यांची टर्म याचा सगळ्याचा विचार केला तर ते पण या स्पर्धेमध्ये आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे विजय ढेकाणे आणि ही चार मंडळी जी आहेत म्हणजे नारायण जाधव, अनिल सावंत, भारत खामकर आणि प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम हे चौघजण राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारीला इच्छुक आहेत. विजय ढेकाणे भारतीय जनता पक्षाकडून आहेत, तर त्याचबरोबर OBC आणि जे आपले बापू गायकवाड आहेत त्यांच्याकडून अशोक गायकवाड यांच्या एकूणच पाठबळावर किंवा त्यांच्या मदतीने कैलास जमदाडे हे सुद्धा या स्पर्धेमध्ये आहेत, रेसमध्ये आहेत आणि त्यांनाही नगराध्यक्ष व्हायचं आहे. त्यामुळे साहजिकच OBC मतांचं एकूण कॅल्क्युलेशन बघता त्यांचा असा विजयाचा दावा आहे म्हणून ते सुद्धा या स्पर्धेमध्ये आहेत. एकूण ही सगळी मंडळी पाहिली तर काय होऊ शकतं हा आपला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जाता जाता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की अनिल सावंत आहेत ह्यांना कुठल्याही परिस्थितीत नगराध्यक्ष व्हायचं अशी चर्चा आहे आणि त्याकरता कदाचित ते पक्ष बदलू शकतात, भारतीय जनता पक्षाकडून तिकीट मागू शकतात आणि अशा परिस्थितीमध्ये विजय ढेकाणे यांचं काय असा प्रश्न उपस्थित होतो. अर्थात आपल्याला डे टू डे दररोज याच्या संदर्भातील माहिती मिळत राहील आणि आम्ही ती तुमच्या पुढे देत राहणार आहोत. मात्र सध्या तरी कुठलाही राजकीय प्रभावळ नसलेला चारित्र्यवान आणि एकूणच विद्यार्थीप्रिय असा चेहरा, सामाजिक कामांमध्ये असणारा चेहरा हा प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम यांचा आहे आणि साहजिकच त्यांच्या उमेदवारीसाठी सुद्धा अनेक मंडळी प्रयत्न करतायत. तेव्हा कुणाला यश मिळतंय हे आपण पाहूया. दुरंगी लढत होणार की तिरंगी होणार की बहुरंगी होणार याकडे आपण लक्ष ठेवून आहे. पाहत राहा आमचं चॅनल नेमकं तेच हा भाग आणि पुढच्या भागासाठी आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा. धन्यवाद.